नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उमरखेड तालुक्यातील व हदगाव तालुक्यातील सीमेवर असलेल्या पैनगंगा नदीवर आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता इसापूर धरणाचे 13 दरवाजे सोडण्यात आलेले आहेत आणि या नदीला पाण्याची आवक वाढलेली आहे आणि शेतकरी जे दोन्ही नदी काठावरील मराठवाडा व विदर्भातील दोन्ही काठावरील शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांची काळजी घ्यावी व त्यांना सतर्कतेचा इशारा इसापूर धरणाच्या कमिटीने दिलेला आहे. आणि शेतकऱ्यांचा या धरणाला विरोध आहे आणि हे विरोध दर्शवण्यासाठी या ठिकाणी माझ्यासोबत काही शेतकरी आलेले आहेत. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
धरण नको आहे आम्हाला, कारण आमची फार फजिती होत आहे 13 गेट सोडले तर. या मराठवाड्याची आणि विदर्भातील आमदारांनी हे विधान भवनामध्ये मांडला विषय हे रद्द व्हावं, चुकीचं आहे, हे आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे, तुमचं नाव सांगा.
आणि माझं असं मत आहे साहेब की आपला जो भाग आहे उमरखेड, हदगाव, किनवट या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांची मुलं राहतात, सर्व शेती करून खातात, सर्वांचा उदरनिर्वाह शेतीवर आहे. आज रोजी तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागे फक्त धरणाचे 13 दरवाजे उघडले. 13 दरवाजे उघडले तर शेतकऱ्यांचे जवळपास 70% नुकसान झालेले आहे. हे सरकारनं डोळे उघडून बघा, वरून हेलिकॉप्टर घालून. त्यानंतर प्रत्येक गावामध्ये आज शेतकऱ्याची मुलं आहेत, उद्या त्यांची शेती केल्यावर त्यांचे लग्न सुद्धा होणार नाहीत, हे लक्षात घ्यावं सरकारनं, कारण सर्व शेतीशी निगडीत आहे. त्यामुळे ते धरण तुम्ही बंद करा, हे काम बंद करावं अशी आमची विनंती आहे. साहेब, आपल्या दोन्ही तालुक्यात बघितलं तर बऱ्याचशा रस्त्याच्या अडचणी आहेत, शाळेच्या अडचणी आहेत, बऱ्याचशा जिल्हा परिषदच्या इमारती आज पडण्यास आल्या. त्या मूलभूत सुविधांवर लक्ष देण्यापेक्षा या आपल्या दोन्ही चालू रनिंग आमदारांनी चुकीच्या विषयाच्या लक्षवेधीमध्ये प्रश्न उपस्थित केले आणि ते मंजूर करून आणले. त्या जागी जर एखादं मोठं कॉलेज, त्यानंतर MIDC वगैरे काही डेव्हलपमेंट आणले असते दोन्ही तालुक्यासाठी तर हे चांगलं झालं असतं.
तर माझ्यासोबत आहेत शेतकरी, पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
धरणाच्या विषयावर बोलायचं म्हणलं तर धरण नकोच आहे.
धरणाविषयी काय?
हे धरणामुळं अतिशय नुकसान झालेली आहे. आता या पावसानंच एवढी नुकसान झाली तर धरण झाल्यावर केवढी नुकसान होईल आणि शेतकरी काय खातील, देशोधडीला मिळायला सारखं होईल ना. त्याच्यासाठी हे सगळं बंद करावे, हे नको आहे आम्हाला शेतकऱ्याला.